जायकवाडी तुडुंब भरल्याने जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करून विसर्ग सुरू करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर पैठण जायकवाडी धरणात पाण्याची पातळी वाढल्यामुळे आज नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करून विसर्ग सुरू करण्यात आला. नाथसागर जलाशय येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार रमेश बोरनारे, आमदार विलास बापू भुमरे, आमदार हिमकतदादा उडान, आमदार विठ्ठलराव लंघे, विजयसिंह पंडित याचबरोबर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपविभागीय अधिकारी नीलम बापना, जलसंपदा विभागाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार, अधीक्षक अभियंता प्रशांत संत, मुख्य अभियंता सुनंदा जगताप, मुख्य अभियंता अरुण नाईक, मुख्य अभियंता राजीव मुंदडा, अधीक्षक अभियंता समाधान सब्बिनवार, शाखा अभियंता मंगेश शेलार, तहसीलदार ज्योती पवार, मुख्याधिकारी पल्लवी आंबोरे आदी उपस्थित होते. उपस्थितांशी संवाद साधताना विखे पाटील म्हणाले की, स्वर्गवासी शंकरराव चव्हाण यांच्या दूरदृष्टीतून जायकवाडी प्रकल्प साकारला. यंदा निसर्गाची कृपा झाली. याच महिन्यात पाणी भरलं. गोदावरी खोरे हे सर्वात मोठे असले तरी तुटीचे खोरे आहे. समुद्रात वाहून जाणारे पाणी वळवून या खोऱ्यात आणायचे हे माझ्या वडिलांचे स्वप्न होते. जलसंपदा मंत्री म्हणून गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्याचे त्यांचे स्वप्न मी पूर्ण करणार. याद्वारे 65 TMC पाणी इकडे वळवून आणता आले पाहिजे. महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला पाहिजे, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. त्यांच्या भूमिकेला साथ देण्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न देखील आवश्यक आहेत, असे यावेळी विखे पाटील यांनी सांगितले. त्यांनी सांगितले की संत ज्ञानेश्वर उद्यान PPP मॉडेलवर विकसित करणार. तेथे वॉटर स्पोर्ट अत्याधुनिक संकल्पना विकसित करू. हा प्रकल्प इथल्या भागासाठी वरदान ठरेल. यामुळे पर्यटन विकास होईल. याशिवाय 12 megawatt hydro electric project, floating solar प्रकल्प येथे विविध प्रकल्पांना चालना देण्यात आली. तसेच ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजनेसाठी 150 कोटी रुपये आले असून एक वर्षात ही योजना पूर्ण करणार. जलाशयातील गाळ काढून त्याची क्षमता वाढवण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक आमदार विलास भुमरे यांनी केले, तर त्यांनी जलप्रकल्पाचे बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी शेतकऱ्यांना शेतापर्यंत रस्ते करावे. ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना, संत ज्ञानेश्वर उद्यानच्या विकासासाठी निधी द्यावा, अशी मागणी यावेळी मांडली. सूत्रसंचालन प्रवीणा कन्नडकर यांनी केले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.